नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas ह्या मालिकेचा पुढच्या भागांमध्ये आपण काय घडतोय ते पाहूया. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि फक्त व्हिडिओज पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला आपली जानवी विश्वाच्या घरी असते. आपल्याला माहीतच आहे की जानवी तिथे आहे, पण जयंत विश्वाच्या घरी का येतोय हे तिला माहीत नाही. त्याला इथे काय काम आहे हे प्रश्न तिला सतावत आहेत. आणि जानू ही सईला विचारते आणि सांगते की मी तुमच्याशी एक प्रश्न विचारू का? तेव्हा ती विचारते की जयंत तुमच्या घरी का येतो हे मला माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती आहे का? त्यावरती ही सई उत्तर देते की अरे, जयंतचं एक मोठं दुःख आहे. त्याचं लग्न झालेलं आहे, पण त्याची पत्नी वरती खूप प्रेम होता आणि तिलाही पाहिलं नव्हतं, पण अलीकडेच ती मरण पावलेली आहे, म्हणून तो अधूनमधून इथे येतो आणि आपल्या मावस काकांनी दिलेल्या जमीनवरती तो एक प्रोजेक्ट सुरू करतोय. तर त्याच नावाने तो प्रोजेक्ट असल्यामुळे तो त्याच्याशी बोलायला इथे येतो. हे ऐकून जानवी खूपच घाबरते, कारण जर जयंतला समजलं की ती तिथेच आहे तर तो तिला सोडणार नाही. इकडे सई खूप प्रश्न विचारते, पण ती म्हणते फक्त सहजच विचारलं, जयंत नेहमीच इथे येतो. इकडे चंदन तिला टिप्स देत आहेत आणि ह्या टिप्सबद्दल विश्वाबद्दल तनूला उपयोगी पडतात. तर इकडे विश्वा पण तिच्याशी मस्त गप्पा मारतोय आणि तिच्याशी मनमोकळं पण बोलत आहे. नंतर इकडे सई म्हणते की आता मला झोप येते तर मी निघते. दुसरीकडे जान्हवीला टेन्शन येतं की जयंत पुन्हा इथे येतो, तर ती म्हणते की जर तो आलाच तर मला पकडेल आणि मग मी त्याचं कधीच टाळू शकणार नाही. आणि ती विचार करते की तो कोणत्या वेळेस येईल आणि केव्हा येईल आणि काय होईल. मग ती ठरवते की विश्वाच्या घरी राहणं बंद करायला पाहिजे आणि ती त्याच वेळी ठरवते की इथून बाहेर पडायला पाहिजे. त्याचवेळी इकडे सिद्धू आणि भावना यांच्यात प्रेम वाढू लागलेलं असतं. भावना सिद्धूला म्हणते की तुमच्याबरोबर वेळ घालवायला मला खूप छान वाटतं, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. हे ऐकून सिद्धू खूप आनंदी होतो. भावना म्हणते तुम्ही माझ्यावरती खूप प्रेम करता, तुमच्याबरोबर आयुष्य जगायला मला खूप आवडेल. आता जानवी एक मोठा निर्णय घेते आणि ती विश्वाच्या घरातून बाहेर पडायचा निर्णय असतो. ती विश्वाच्या आईवडिलांजवळ जाऊन त्यांचा नमस्कार करते आणि सांगते की मी ठरवलेलं आहे, मला माफ करा, तुम्ही मला चेन्नईहून इथे आणलं ते मला खूप आवडलं आणि चांगलं पण वागवलं, पण मी तुमची ऋणी आहे. आणि आता जयंत इथे येतो पण मला असं वाटतं की तो मला केव्हाही पकडेल आणि मी त्याच्यासाठी परत राहायचा इच्छित नाही. ती घरातून बाहेर पडायला निघते तेव्हा विश्वा पाणी प्यायला वरती येतो आणि तिला घरातून बाहेर जाताना पाहतो. मग तो विचारतो, अरे काय हे, तुम्ही कुठे चाललात? तो तिला विचारतो की तुम्ही घर कामाला आलेले आहेत ना, मग इतक्या उशिरा का जातायत? तेव्हा जानू तोंड लपवत काहीच न सांगता तिथून ती पुढे निघून जाते आणि तो म्हणतो, खूप उशीर झालेला आहे, आता झोपा. मग जानू घाबरलेली असते, जर त्यांनी मला पाहिलं तर तिथून निघता येणार नाही आणि विश्वा पाणी घेऊन निघून जातो. जानूच्या डोक्यात विचार असतो की जर मी इथून निघून गेले तर जयंत मला सापडणार नाही, त्यामुळे ती घर सोडायचा निर्णय घेते. पण जर विश्वा पण तिला इकडे पाहिल तर ते सगळं सांगेल का? आपण पाहूया की पुढच्या भागामध्ये जानवी आणि विश्वा एकत्र येतात का, का जानवी घरातून निघून जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.